आगामी विधानसभेच्या तारखा अद्याप जाहीर नाहीत, मात्र दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून अमर पाटील यांनी आत्मविश्वासाने तयारी चालू केली आहे. विधानसभेमध्ये तुमच्या मनातल्या दक्षिणचा उमेदवार असेल, त्यामुळे त्यांना कोणत्याही परिस्थितीत दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून मशाल पेटवण्यासाठी आत्मविश्वासाने कामाला लागा, असा सल्ला दक्षिण सोलापुरातील शिवसैनिकांना शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत यांनी दिला. गुरुवारी विजापूर रोड परिसरातील निर्मिती लॉन्स येथे दक्षिण सोलापूर तालुक्यातील विधानसभा मतदारसंघातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा शिवसेनेचा मेळावा पार पडला. यावेळी उपस्थित शिवसैनिकांना मार्गदर्शन करताना खासदार राऊत बोलत होते. यावेळी व्यासपीठावर माजी आमदार सिद्धिविनायक ट्रस्टचे अध्यक्ष संजय सावंत, शिवसेना संपर्क प्रमुख अनिल कोकीळ, उपनेते शरद कोळी, अस्मिता गायकवाड, पुरुषोत्तम बर्डे, उत्तम प्रकाश खंदारे, संयोजक माजी आमदार रतिकांत पाटील, जिल्हा प्रमुख अमर पाटील यांची उपस्थिती होती. यावेळी मार्गदर्शन करताना राऊत म्हणाले, राज्यात सध्या चोऱ्यांचे राज्य चालू आहे. या चोरांनी महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्ली दरबारी गहाण ठेवला आहे. त्यामुळे कोणत्याही निवडणुका घेण्याची त्यांच्यात धमक नाही. लोकसभेमध्ये त्यांची झालेली वाताहत पाहता निवडणुका पुढे ढकलण्याचा त्यांचा डाव आहे. त्यामुळे विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिकेच्या निवडणुका घेतल्या जात नाहीत. प्रशासकीय राजवटीच्या माध्यमातून महाराष्ट्र लुटण्याचे काम सध्या या चोरांच्या टोळीकडून चालू आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीच्या केव्हाही जाहीर तारखा होऊ द्या.
आणि आपल्या त्या सत्तेच्या पदावरती आपले गुलाम आणि लाचार आणून बसवा, हे त्या गुजराती व्यापार मंडळाचं धोरण. ज्या पद्धतीचा कारभार आज महाराष्ट्रात चालू आहे, पूर्णपणे ठेकेदारांचं राज्य, पैसा दे दो और काम करके ले लो. पण मगाशी मला अमरने कामाची यादी दिली की इतका मोठा हा सोलापूर सारखा भाग आहे, अनेक मोठे मोठे राज्यकर्ते या भागातून महाराष्ट्राच्या मंत्रालयात गेले, पण सोलापूरचे प्रश्न जसेच्या तसे. अमर पाटलांनी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून जे काम करू शकले ते एखाद्या आमदार आणि पूर्वीच्या खासदारांना करता आलं नाही. पुण्यासारख्या भागामध्ये 2-2, 3-3 MIDC आहे, कोकणामध्ये 4-4, 5-5 MIDC आहे, पण इतक्या मोठ्या सोलापूर मतदारसंघामध्ये MIDC नाही. हे जेव्हा मला अमरने आता सांगितलं तेव्हा मला धक्का बसला. MIDC येणं म्हणजे कारखाने आणि उद्योग येणं.
आणि उद्योग येणं म्हणजे त्या भागातल्या तरुणांना, बेरोजगारांना नोकऱ्या मिळणं हे साधं गणित आहे. पण सोलापूरमध्ये उद्योग नाही कारण MIDC नाही, MIDC नाही म्हणून उद्योग नाही. अशा प्रकारची अवस्था या सोलापूर शहरामध्ये. अनेक पाण्याचा प्रश्न आहे, पुलाचा प्रश्न आहे, वीज पुरवठ्याचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. हे सगळे प्रश्न सोडवायचे असतात.
प्रथमतः मी संजय राऊत साहेबांना लाख लाख आभार व्यक्त करतो. त्यांनी वेळात वेळ काढून माझ्या सर्व मेळाव्याचं उद्घाटन केले व या मेळाव्यासाठी उपस्थित राहिले, त्यांना मी लाख लाख आभार व्यक्त करतो त्यांच्या या निमित्तानं. आजच्या या कार्यक्रम प्रसंगी साहेबांना सांगू इच्छितो की गेल्या 7-8 वर्षापासून मी या दक्षिण सोलापूर विधानसभाची तयारी करत आहे आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं. आपल्या आशीर्वादानं मी जिल्हा परिषद सदस्य झालो, बाजार समितीचा सदस्य झालो, सिद्धेश्वर कारखान्यावर संचालक झालो. हे सर्व शक्य झालं फक्त आपल्या आशीर्वादामुळे शक्य झालं मित्रांनो. ज्याप्रमाणे आमचे वडील 2004 आणि 2005 साली आमदार म्हणून निवडून दिला, तुम्ही सर्वांनी आशीर्वाद करून येणाऱ्या 2024 मध्ये मी विधानसभाची तयारी केली आहे आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने. नक्कीच येणाऱ्या 2024 मध्ये सन्माननीय संजय राऊत साहेबांच्या आशीर्वादानं मी आमदार म्हणून होणार हे साहेबांना मी शब्द देतो आहे. सर्व शिवसैनिकांच्या आशीर्वादानं.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.